चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर या असंस्कृत महिला आहेत, असा देखील आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रवक्त्या हेमा पिंपळे यांनी बीड येथून माध्यमांशी बोलताना आरोप केला आहे. सदर आरोप आज बुधवार दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता केला आहे. त्यांना म्हणाल्या की भारतीय जनता पार्टीच्या चित्रा वाघ व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर या असंस्कृत असून त्यांच्यामुळे राजकारणाचा स्तर खालावला आहे. त्यांना राज्यातून तडीपार करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांनी केला आहे. या दोघींना तडीपार करून त्यांना गुजरातला पाठवावे, त्यांनी तेथील राजकारण करावे, असे देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला नेत्या ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांनी माध्यमांशी बोलताना बीड येथून आरोप केला आहे.
आपण 2-3 दिवसात नाही तर गेले अनेक दिवसापासून पाहतोय की चित्रा वाघ आणि रुपालीसारख्या असंस्कृत, असभ्य आणि कुठलाही बाज नसणाऱ्या ह्या ज्या महिला आहेत त्या राजकारणात आणि राजकारणात काम करतायत. राजकारणामध्ये महाराष्ट्रात अनेक सुसंस्कृत अशा महिला त्यांच्याच पक्षात काम करतायत, पण या दोघीमुळे मला वाटतं त्या ज्या महिला आहेत, ज्या काम करतायत, त्या फ्रंट फूटवर येत नाहीत. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की या रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघसारख्या असंस्कृत, महाराष्ट्राचं राजकारण खराब करणाऱ्या महिलांना तडीपार करावं या महाराष्ट्रातून आणि त्यांनी खुशाल गुजरातचं राजकारण करावं. त्यांची महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात गरज नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक सुजाण, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि पुरोगामित्व सांभाळणाऱ्या महाराष्ट्रात अनेक पक्षात अनेक महिला आहेत, त्यांना फ्रंटफूटवर येऊ द्या आणि तुम्ही दोघी गुजरातमध्ये काम करा, तुमची लायकी तेवढीच आहे. त्या वारंवार आदरणीय पवारसाहेबाबद्दल, आदरणीय सुप्रियाताईबरोबर ज्या पद्धतीनं गरळ ओकतायत, मला वाटतं ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. आणि सुप्रियाताईला मुख्यमंत्र्याचे डोहाळे लागले, बाई सुप्रियाताईच्या मागे लागूनच तुम्ही दोघींनी तुमच्या चपला झिजवून जी सापशिडेसारख्या सगळ्यांना वापरून जी पदं मिळवली आहेत ना, ती पदं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबाची देण आहे, हे तुम्ही सोयीस्कररित्या विसरलेला आहात.